सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मोठी माहिती समोर. फरार आरोपी कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. या घटनेतील फरार आरोपी कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयानं सीबीआयला दिले. या संदर्भात तपास यंत्रणांच्या वतीनं संपत्ती जप्त करण्याची मागणी न्यायालयाकडे करण्यात आली होती. त्यानुसार न्यायालयानं आता कृष्णा आंधळे यांची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेत. कृष्णा आंधळे याच्या नावावर 5 वाहने आणि धारूर तसेच केजमध्ये बँक खाती आहेत. त्यामुळे आता या कारवाईचा काय परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आता 2 महिने झाले असले तरी या प्रकरणातील फरार असलेला कृष्णा आंधळे अद्याप तपास यंत्रणांना सापडलेला नाही, त्यामुळे तो फरार आहे. तर या प्रकरणात 7 आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात येते. तर वाल्मिक हा हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप होत आहे. इतर सर्व आरोपींना अटक करण्यात तपास यंत्रणांना यश आलं असलं तर दुसरीकडे कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्यामुळे आता कृष्णा आंधळे याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाच्या वतीनं देण्यात आले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आतापर्यंत धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यासह 8 आरोपींना अटक करण्यात आली. सर्वांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. मात्र या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही पोलिसांना सापडला नाही. पोलिसांनी त्याला वॉन्टेड घोषित केला. आता त्याची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. संतोष देशमुख यांचा खुनाचं प्रकरण नेमकं काय? मस्साजोग येथे आवादा कंपनीचे पवनचक्की उभारण्याचं काम सुरू आहे. या कंपनीकडे वाल्मिक कराडने 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. या प्रकरणी तो 6 डिसेंबर रोजी पवनचक्की उभारल्या जाणाऱ्या घटनास्थळी गेला होता. त्यावेळी त्याचा तेथील वॉचमनशी वाद झाला. त्यानंतर वॉचमननं गावचे सरपंच असणाऱ्या संतोष देशमुख यांना त्याची माहिती दिली. त्यानंतर संतोष देशमुख काही गावकऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. त्यातून त्याचा सुदर्शन घुलेसोबत वाद झाला. या वादाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. या वादामुळे सुदर्शन घुले व त्याच्या सहकाऱ्यांमध्ये अपमानाची भावना निर्माण झाली होती. त्यातूनच त्यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा निर्घृण खून केल्याचं सांगितलं जात आहे. पण खंडणी प्रकरणाशी वाल्मिक कराड याचा संबंध असल्यामुळं या प्रकरणाचा संतोष देशमुख यांच्या खुनाशी संबंध जोडला जातोय. या प्रकरणात वाल्मिक कराड याच्यासह 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. सर्वांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मात्र या हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही पोलिसांना सापडलेला नाही.